नमस्कार सखींनो, कसे आहात सर्वजण? आज आपण शिवणार आहोत लेडीज डिझायनर पर्स. तुम्ही कधी नोटीस केलं आहे का की लेडीज पर्सच्या बाबतीत कितीतरी व्हरायटी आहे? म्हणजे आपण पर्सच्या दुकानात गेलो तर ही घेऊ की ती घेऊ असं आपल्याला होतं. अशी व्हरायटी आपल्याला जेंट्सच्या पर्सच्या बाबतीत मिळते का? नाही मिळत, कारण पर्स हा विषय लेडीजला खूप जवळचा आहे.
परंतु प्रत्येक वेळेला दुकानात जाऊन प्रत्येक साडीवर मॅचिंग पर्स घेणं शक्य नाही आहे. त्यासाठीच आता मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे घरच्या घरी सोप्या पद्धतीने पर्सचे ट्युटोरियल.
मुख्य म्हणजे मी ज्या पर्स तुम्हाला शिकवणार आहे त्या छोट्याशा छोट्या कपड्यातून सुद्धा तुम्ही बनवू शकता, ज्या अवघड नाही आहे. अर्ध्या तासात, एक तासामध्ये तुम्ही आरामशीर शिवू शकता. जी तुमच्याकडे मॅचिंग साडी आहे त्याच्यासाठी मॅचिंग कॉन्ट्रास्ट वगैरे असा कपडा, ब्लाऊज पीस म्हणा किंवा आणखीन असे तुकडे वगैरे मिळतात बाजारामध्ये, तर तसे आणून तुम्ही त्यापासून ही पर्स बनवू शकता. तर चला मग सुरू करूया. इथे मी 20 बाय 8चे 2 तुकडे घेतले आहेत. माझ्याकडे साडीच्या शिवणकामातून उरलेला हा कपडा आहे. ह्याला मी अस्तर लावले कारण हा कपडा खूपच पातळ आहे. अस्तर लावून ह्याला मी चारी बाजूने शिवून घेणार आहे. अशा प्रकारे अस्तर मेन फॅब्रिकला जोडल्यानंतर ह्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. जी बाजू आपल्याला वरच्या बाजूला ठेवायची आहे पर्सची, त्या बाजूला मध्य काढायचा आहे आणि मध्याच्या दोन्ही बाजूला 2-2 इंचाच्या मार्किंग करायच्या आहेत. तर सखींनो, तुमच्याकडे जर जाड कपडा असेल तर अशा प्रकारे अस्तर लावायची गरज नाही. आणि तुम्ही पाहिलं असेल 20 इंचाचा म्हणजे हार्डली अर्धा मीटरचा जो कपडा आहे तो आपण इथे घेतलेला आहे.
दाखवल्याप्रमाणे आपल्याला प्लीट्स घ्यायच्या आहेत, म्हणजे जो मिडल आपण काढला आहे तिथे आपल्याला अशा प्रकारे प्लीट दोन्ही बाजूने घ्यायचे आहेत. प्लीटचं तोंड आतल्या बाजूला पाहिजे. त्यानंतर आपण ह्याला टाचणी लावून फिक्स करायचं आहे आणि शिवून घ्यायचं आहे. शिवल्यानंतर दोन्हीही भागांना आपल्याला इस्त्री करून घ्यायची आहे.
तुमच्याकडे जर फक्त प्लेन कपडा असेल तर तुम्ही बॉटमच्या साईडला कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर म्हणजे जी लेस वगैरे आहे ती सुद्धा लावू शकता.
आता ह्यानंतर ह्या मेन फॅब्रिकला आपल्याला तांदळाची गोण आणि आणखीन एक अस्तरचा भाग जोडायचा आहे. हे दोन्ही भाग आपण मेन फॅब्रिकच्या आकाराचे कट करून घेतलेले आहेत. खाली अस्तर, मध्ये तांदळाची गोण आणि त्याचा जो व्हाईट सफेद पार्ट आहे तो वरच्या बाजूला मेन फॅब्रिकच्या बाजूला, अशा प्रकारे तिने व्यवस्थित ठेवून त्याला टाचण्या लावून घ्यायच्यात आणि त्यानंतर चारही बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. इथे आता तुम्ही पाहू शकता आपण तांदळाची गोण वापरली आहे. त्याच्याऐवजी जर तुमच्याकडे कॅनव्हास अवेलेबल असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. तिन्ही भाग एकत्र जोडल्यानंतर एक्स्ट्रा जो पार्ट आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्हीही मेन फॅब्रिकचे जे पार्ट आहेत ते एकमेकांवर ठेवून चेक करायचं की बॉटम आणि जी वरची साईड आहे ते व्यवस्थित आहे की नाही, कुठे काही कमी जास्त तर नाही ना. तर जिथे एक्स्ट्रा पार्ट येईल तो आपल्याला कट करायचा आहे. इथे माझ्याकडे लेफ्ट साईडला थोडा एक्स्ट्रा झालेला आहे तर ते मी आता कट करून घेणार आहे. तर सखींनो, ह्या ज्या मी पर्स दाखवत आहे ह्या अगदी कमी खर्चात आणि कमी वेळेत होणाऱ्या सोप्या अशा पर्स आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करा. हां, सुरुवातीला थोडं तुम्हाला अडचण येईल, परंतु व्यवस्थित व्हिडिओ पहा, एकदा समजलं नाही तर दोनदा पहा आणि त्यानंतरच कपडा कट करा.
दोन्ही पार्ट एकसारखे कट केल्यानंतर आपल्याला बॉटम शिवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बॉटम आपण आता शिवून घेतला आहे आणि फिनिशिंगसाठी ह्यावर मी ही पट्टी लावणार आहे. हिला मी चारही बाजूने फोल्ड केलेली आहे जेणेकरून त्याचे धागे निघू नयेत. तर अशा प्रकारे ही पट्टी लावून आपल्याला आता शिलाई करायची आहे.
पर्सचा बॉटम आता रेडी झाला आहे. आता वरचा भाग जिथे आपण पर्स ओपन करणार तर त्यासाठी हे जी पर्स आहे ती आपण आता सुलट करून घेतलेली आहे आणि इथे आता जी त्याची वरची टॉपची बाजू आहे त्याला फिनिशिंगसाठी आपण आता पट्टी लावणार आहोत. तर वरच्या बाजूला लावण्यासाठी ही मी त्याच सेम फॅब्रिकची बॉर्डर घेतलेली आहे. ही 6 इंच रुंदीची आणि 14 इंच लांबीची बॉर्डर आहे. तुमच्याकडे जर सेम फॅब्रिक अवेलेबल नसेल तर तुम्ही दुसरं कोणतंही मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्टमध्ये घेऊ शकता.
आता इथे पर्सची जी वरची टॉपची बाजू आहे ती 11 इंचाची आहे आणि ही जी पट्टी आपण घेतली ही 14 इंचाची, कारण दोन्हीही बाजूने आपल्याला 1-1 इंच सोडायचं आहे आणि अशा प्रकारे त्रिकोणामध्ये हे लावून घ्यायचं आहे.
तर सुलट बाजूवर पट्टी जोडून झाल्यानंतर ही पट्टी आपल्याला अस्तरच्या बाजूने आतल्या बाजूला फोल्ड करून जोडायची आहे. जेव्हा आपण ही पट्टी अशी जोडतो तर काही वेळेला शिलाई येत नाही अस्तरच्या बाजूने, कारण कसं आहे की इथे आपण आता त्रिकोणामध्ये शिलाई मारणार आहोत, तर त्यामुळे जी पाठची बाजू आहे अस्तरच्या बाजूला ती पट्टीमध्ये काही काही वेळेला शिलाई येत नाही, तर तुम्ही पुन्हा त्याला शिलाई मारायची आहे. आता हा धागा कसा मॅचिंग आहे, रेडवर रेड धागा मी वापरला आहे, त्यामुळे इथे जी पट्टी थोडीफार शिलाईची राहिली होती तिला मी त्याच सेम रेड धाग्याने शिलाई मारून फिक्स केलेली आहे. ह्यानंतर पट्टीचा जो एक्स्ट्रा भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता अजून तर आपली पर्स रेडी झाली नाही, पण किती छान दिसते आहे. मला तर खूप आवडली. पट्टीचा एक्स्ट्रा भाग कट केल्यानंतर दोन्ही साईड आपल्याला आता चेक करायच्या आहेत की त्या समान मापाच्या आहेत की नाही. जर कुठे काही एक्स्ट्रा असेल तर ते आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. आता मैत्रिणींनो, इथे जो वरचा पार्ट आहे तो त्रिकोणी होता, त्यामुळे इथे पट्टीला थोडासा असा फोल्ड येतोय, तर त्या फोल्ड्सला मी एक डिझाईनचं रूप दिलं आहे. दोन्ही बाजूला जो एक्स्ट्रा पार्ट होता त्याची मिडलला मी प्लीट घेतलेली आहे. आता ह्यानंतर मी झीप लावत आहे. तुम्हाला जर झीप लावायची नसेल तर तुम्ही वेलक्रो किंवा मॅग्नेट बटनसुद्धा लावू शकता.
तर सखींनो, इथे आता मी जी झीप घेतली आहे, जी ड्रेसला वगैरे लावतात ती झीप घेतली, कारण ह्यामध्ये रनर टाकलेला असतो आणि दोन्ही बाजूला ह्याला लॉक असतं, म्हणजे रनर निघण्याचे काही टेन्शन नाही.
झीप लावण्याची खूप सोपी पद्धत आहे. ह्याचा एक स्पेशल व्हिडिओसुद्धा मी ह्या आधी बनवला आहे. तर सेम त्याचप्रमाणे तुम्ही ही झीप लावून घ्या.
इथे पुन्हा एकदा मी झीप सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप कशी लावायची ते दाखवलेलं आहे, त्यामुळे झीप लावणं तुम्हाला खूपच सोपं वाटेल. आणि मी जे काही आता तुम्हाला ट्युटोरियल देते आहे, जे शिवणकाम सांगते ते अगदी सोप्या पद्धतीचं आहे. म्हणजे कुणीही ज्यांना कपडे शिवता येत नाहीत ते लोकसुद्धा हे ट्राय करू शकता. जर झीप लावण्याचा तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर सिम्पल तुम्ही वेलक्रो वगैरे लावू शकता. तर दाखवल्याप्रमाणे झीप उलटी ठेवून दोन्ही बाजूला आतल्या साईडने आपल्याला जोडून घ्यायची आहे. त्यानंतर त्या दोन्ही साईडला टॉप स्टिच करायचं आहे. बस एवढ्याच स्टेप्स आहेत झीप लावण्याच्या. झीप लावताना थोडा भाग जो आहे, एक पाव ते अर्धा इंचाचा भाग आपल्याला बाहेर ठेवायचा आहे, कारण तो शिलाईमध्ये ॲडजस्ट होईल. तर इथे आता आपली झीप लावून झालेली आहे. ह्यानंतर आता आपल्याला ह्याला बेल्ट लावायचा आहे. तर जो बेल्ट आहे इथे तुम्ही रेडीमेड बेल्ट किंवा दुसरी कोणती लेस सुद्धा लावू शकता किंवा सेम कपड्याचा सुद्धा तुम्ही बेल्ट बनवू शकता. 25 इंच लांबीचा आपल्याला बेल्ट घ्यायचा आहे. इथे मी आता ही लेस डोरी टाईप जे आहे ते मी वापरत आहे स्ट्रीप, त्यामुळे मी त्या दोन घेत आहेत भक्कम राहण्यासाठी आणि त्या वरच्या बाजूला जोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे हा बेल्ट स्ट्रीप लावल्यानंतर आपल्याला पर्सच्या दोनही बाजू जोडून घ्यायच्या आहेत आणि त्या जोडताना त्या कमी जास्त तर नाही ना हे सुद्धा चेक करायचं आहे. जर कुठे काही कमी असेल, कुठे जास्त असेल तर ते ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला शिलाईमध्ये. तर इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली का, आपण सुलट बाजूने पर्स जोडलेली आहे, त्यामुळे ह्याच्यावर आता फिनिशिंगसाठी जो आपण कपडा लावणार तो आपण सेम फॅब्रिकचा घेतलेला आहे. ह्याला चारही बाजूने ह्या ज्या स्ट्रीप आपण घेतली आहे लावायला तिला चारही बाजूने फोल्ड पहिल्यांदा केलं आणि त्यानंतर अशा प्रकारे पर्सच्या दोन्ही साईडला लावून घेतलेला आहे. तर इथे आता आपली पर्स रेडी झाली आहे. आता शोसाठी इथे मी हे बटन लावत आहे. हे तुम्ही चिकटवू शकता ग्लूने किंवा शिवू शकता.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली का ही डिझायनर पर्स? मला तर खूप आवडली आणि तिला मी आता उद्याच घेऊन जाणार आहे. आता इथे पर्समध्ये ठेवण्यासाठी मेकअप बॉक्स नाही आहे, म्हणून मी तुम्हाला डायरी ठेवून दाखवली. त्यानंतर ही पर्स ही सुद्धा मी वेस्ट फॅब्रिकमधूनच शिवलेली आहे. तर अशा प्रकारे इतकं सामान ह्यामध्ये बसतं. तुम्ही पाहू शकता किती मोठी आणि कमी कपड्यामध्ये, कमी खर्चात आणि कमी वेळेतसुद्धा ही छान पर्स आता मी तयार केलेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Sakhi चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. काळजी.